आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वराज्य सप्ताह यात्रेचं खेड तालुक्यात स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका छत्रपती शिवाजी महाराज चौक मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत ही रथयात्रा सुरू होऊन आज दिनांक 15ला खेड तालुक्यातील चाकण येथे या रथयात्रेचं आगमन झालं. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील, चाकण शहर अध्यक्ष राम सुदाम गोरे, नगरसेवक विशाल नायकवाडी, उद्योजक सागर बनकर, गुलाब शेवकरी, अल्पसंख्याक सेलचे चाकण शहर अध्यक्ष मुनीबाई काझी, जिल्हा उपाध्यक्ष राहुल नाईकवाडी, विशाल सावंत, दत्ता चौधरी आदींनी या रथयात्रेचं भव्य स्वागत केलंय. ही स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका रथयात्रा मुंबई येथून सुरू होऊन शिवनेरी येथे मुक्काम करत पुढे खेड, वढू, देहू, लाल किल्ला पुणे, सिंहगड, पुरंदर, सातारा, प्रतापगड, किल्ला रायगड येथे खासदार सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, कल्याण आखाडे, इंद्रिसभाई नायकवाडी, सुनील मगरे यांच्या उपस्थितीत समारोप होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीच्या निमित्तानं 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी गेटवे ऑफ इंडिया ते रायगड असा हा स्वराज्य यात्रेचा आमचा हा रूट, हा मार्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचवणं, तरुणांच्यामध्ये उत्साह निर्माण करणं, महिला, युवती, युवकांना प्रोत्साहन देणं हा मेन हेतू आहे. आणि हे स्वराज्य यात्रा जात असताना ठिकठिकाणी शिवभक्तांच्याकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याकडून खूप मोठ्या उत्साहामध्ये आमचं स्वागत होतं आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.